श्री स्वामी समर्थ. मी संगीता, माझ्या चॅनलमध्ये मी तुमच्या सर्वांच्या मनापासून खूप खूप स्वागत करते आणि स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. स्वामी समर्थ महाराजांचा प्रगट दिन येतो आणि स्वामीबद्दलच आपण माहिती घेऊया आणि स्वामीबद्दलच आपण जाणून घेऊया. आपल्या जीवनामध्ये दैनंदिन आणि वैवाहिक जीवनामध्ये जे काही अडथळे आहेत, जे काही रोगमुक्ती होण्यासाठी आणि कुठल्याही समस्या असतील त्या दूर पडण्यासाठी सर्वात महत्त्व म्हणजे खूप स्वामींचे सेवेकरी आहेत आणि सर्वात महत्त्वाचा कान मंत्र म्हणजे स्वामींचा एक महत्त्वाचा एक श्लोक म्हणजे भिवू नको मी तुझ्या पाठीशी आहे, याच्यामध्ये भरपूर पावर आहे. दुसरी गोष्ट म्हणजे स्वामी श्री स्वामी समर्थ या मंत्राची सुरुवात जी आहे, हा जो मंत्र आहे याची सुरुवात कशी झाली, कोणी केली, हा कोणी उपदेश दिला, तर ह्याच्याबद्दल आपण माहिती घेऊया. स्वामींचा 2024 म्हणजे येणाऱ्या एप्रिल महिन्यामध्ये 10 तारखेला स्वामी समर्थ महाराजांचा प्रगट दिन आहे आणि या प्रगट दिनानिमित्त स्वामी समर्थ महाराजांचा जपाचं म्हणजे हे जे नामस्मरण आहे तर खूप सेवेकरी रात्रंदिवस असे सेवेकरी आहेत की खूप नामस्मरण करतात. श्री स्वामी समर्थ तुम्ही चालता, बसता, उठता, झोपता, फिरता कधीही स्वामी समर्थ महाराजांचं नामस्मरण हे करू शकता, कारण ह्याला काही लागत नाही. आणि कुठलंही पोथी पुराण ग्रंथ वाचण्यापेक्षा जास्त पावर नामस्मरणामध्ये जास्त पावर आहे, जास्ती शक्ती आहे आणि याला कुठलीही कठीण अवस्था करण्याची किंवा काही नियम पाळण्याची गरज नसते, कारण हे सहजपणे तुम्ही कुठेही कधीही बोलू शकता. म्हणून पॉवरफुल पण आहे आणि मेन म्हणजे 100% फलदायी हा मंत्र आहे, स्वयंभू मंत्र आहे आणि शास्त्र आधारित आहे आणि हा मंत्र हा स्वामींना उपदेश दिलेला आहे. सर्वात पहिले याची सुरुवात कोणी केली असं शास्त्र असं लिहून माहिती लिहिलेली आहे. स्वामीच्या केंद्रानुसार जो कोणी स्वामींच्या आरतीला जातो केंद्रामध्ये, मठामध्ये, त्या सेवेकरांना भरपूर म्हणजे मोरेदादाकडून आणि अक्कलकोटावरून परत नाशिक दिंडोरी प्रणितकडून म्हणजे भरपूर माहिती ते तिथले मेन जे आहेत याच्यामधले मठामधले आणि केंद्रामधले त्यांच्याकडून आरती झाल्यानंतर 15 ते 20 मिनिटाचा कालावधीमध्ये बरीच काही आपल्याला सूचना देतात ते लोक, शहर असो खेडेगाव असो. म्हणून आरतीवर पण एक स्पेशल मी व्हिडिओ बनवणार आहे. आरती पण खूप महत्त्वाची आहे. म्हणून आता या व्हिडिओमध्ये फक्त स्वामी समर्थ महाराजांचा श्री स्वामी समर्थ हा जो पंचाक्षरी मंत्र आहे हा पॉवरफुल, याची सुरुवात कोणी केली? असं याची सुरुवात बाळाप्पांनी केलेली आहे. आणि 1.25 लाख स्वामी समर्थ महाराजांचा जप केल्यावर विषाची पुडी आहे तर ते विष बाहेर पडलेलं आहे. पण याची उत्पत्ती कशी झाली, सुरुवात कशी झाली याबद्दल सविस्तर माहिती देते आणि ह्याच्यावर उपायसुद्धा मी सांगणार आहे. त्यामुळे प्लीज प्लीज स्वामी समर्थ महाराजांचे जे कोणी सेवेकरी आहेत, माझा व्हिडिओ पूर्ण बघण्यासाठी रिक्वेस्ट नाही करत मी तुम्हाला, विनंती पण नाही करत, पण प्रत्येकाला स्वामी समर्थ महाराजांचा श्री स्वामी समर्थ हा मंत्र माहिती आहे, पण याची सुरुवात कोणी केली हा प्रश्न ज्याला माहितीच नाही त्यांना तर नक्कीच पडला असेल की याची ही सुरुवात कोणी केली. त्यामुळे प्लीज पूर्ण एक सेवा म्हणून पूर्ण व्हिडिओ पहा आणि स्वामी समर्थ महाराजांचं नाव घेऊन श्री स्वामी समर्थ कमेंट करायला विसरू नका आणि लाईक करायला पण प्लीज विसरू नका. मला पण उत्साह होईल. खूप महत्त्वाचा वेळ घालून मी तुमच्यासमोर ही माहिती देते, म्हणून पूर्ण व्हिडिओ पहा. स्वामी समर्थ महाराजांचे एक थोर भक्त होते बाळाप्पा, आपल्या सर्वांना माहिती आहे. बाळाप्पा महाराज खूप तलीन भक्त होते, खूप सेवा करायचे आणि मग्न असायचे, रात्रंदिवस सेवा असायची त्यांच्या मुखामध्ये आणि नामस्मरण असायचं. तर एक दिवस असं झालं की स्वामींची सेवा करताना, जेव्हा स्वामींची सेवा करत करत असताना त्यांना पहिल्या दिवशी असं झालं की पोटामध्ये खूप दुखायला लागलं. एक दिवस झाला, दोन दिवस झाले, हे बरंच काळ चालू राहिलं. आणि पोटामध्ये जेव्हा जास्त वेदना चालू झाल्या तर खूप वैद्य, पहिले वैद्य लोक होते, वैद्य म्हणजे वैद्य लोकांना पहिले बोलायचे, डॉक्टरांचा यांचा पहिला उपचार जास्ती नव्हता. बऱ्याच वैद्यांना दाखवलं, पण त्या पोट दुखायचा जो मेन हेतू काय आहे, त्याचे निदान काय आहे ते कळालंच नाही, समजलंच नाही. मग असं करून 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 व्याकुळ झाला बाळाप्पा. तो सेवेमध्ये पण मग्न राहायचा, पण पोटाच्या आजारामुळे स्वामींच्या सेवेमध्ये त्याचं मन पण लागत नाही, लागणं असे झालं. मग एक दिवस असं एवढे उपचार करूनसुद्धा या दुखाचा अंतच कळाला नाही आहे की नेमकं काय आहे म्हणून. मग अंतःकरणातून आणि भक्तिभावाने आणि श्रद्धेनं आणि कळकळीनं स्वामींच्या चरणावर गेला तो. आणि बाळाप्पा महाराज स्वामींच्या चरणापाशी गेले आणि अंतःकरणातून कळकळीने महाराजांच्या चरणावर मनातल्या मनात असं म्हणाले की देवा माझी मदत करा, मला खूप त्रास होतो, मला ह्याच्यातून मुक्ती मिळवा आणि मला ह्या दुःखातून बाहेर पाडा, मला पोटाला खूप त्रास होतो, असे त्यांना मनापासून प्रार्थना केली स्वामींच्या चरणावर बाळाप्पा महाराजांनी डोकं ठेवून. बाळाप्पा महाराजांनी जेव्हा असं स्वामींच्या चरणावर जाऊन प्रार्थना केली तेव्हा स्वामींच्या लक्षात तर आलेलं माहितीच होतं की बाळाप्पाला काय झालं, स्वामीला माहिती होतं. तेव्हा बाळाप्पा स्वामी असं म्हणाले, तुझ्या नाभिस्थानामध्ये एक विषाची पुडी आहे. आणि स्वामी समर्थ महाराजांचं स्वामी चरित्र सारामृत 21 अध्यायाचं पारायण आहे का, त्या 14व्या 13व्या का 12व्या अध्यायामध्ये सुद्धा कानुल्यामध्ये विष घातलेला आहे बाळाप्पाला आणि ते 10 ते 15 अध्यायाच्या मध्ये तुम्हाला या अध्यायामध्ये, या 5 अध्यायामध्ये पूर्ण तुम्हाला ती कथा वाचायला भेटेल. तुम्ही जेव्हा ज्यांना केलं नाही त्याला सूचना देते आणि ज्यांनी केलं त्याला माहिती आहे. तर मग स्वामींना माहिती होते की याच्या नाभिस्थानामध्ये एक विषाची पुडी आहे आणि ती नाभिस्थानामध्ये तिनं घर केलेलं आहे, एका ठिकाणी बसलेली आहे. मग त्याच्यानंतरच त्यांनी सूचना दिली, जा 1.25 कोटी जप कर, याच्यातून बरा होशील आणि तुझी जे विषाची पुडी आहे ती बाहेर पडेल. बाळाप्पा हा म्हणला, मान हलवली आणि घरी आला. पण हे माहिती नाही की जप कोणता करायचा, हे लक्षात नाही. घरी आला, बायकोशी बोलला. बायको आणि बाळाप्पाच महाराजांची बायको आणि बाळाप्पा विचार करतात की जप सांगितला पण कशाचा जप सांगितला, कोणता मंत्र म्हणायचा, 1.25 लाख मंत्र तर बोलायचा पण कोणता, हे तर आपण विचारलं नाही, स्वामींनी पण सांगितलं नाही, मग कसं करायचं. मग बाळाप्पा महाराज आणि बाळाप्पा महाराजांच्या बायकोनी असा विचार केला, ग्रामदेवताचा जप केला 1.25 लाख, काही फरक नाही पडला. परत त्यांच्या कुलदेवतेचा जप केला 1.25 लाख, काहीच फरक नाही पडला. मग त्याच्यानंतर परत खूप त्रस्त झाले, वेदना खूप चालू होत्या त्यांच्या, वेदना काही केल्या कमी होत नाहीत. मग परत एकदम खवळून सकाळी सकाळी स्वामी निद्रेत असताना बाळाप्पा महाराज स्वामींच्या तिकडे गेले आणि स्वामी निद्रेत होते आणि वेदना तर भरपूर होत्या त्यांना, एक क्षणही बिना वेदनाचा जात नाही. आणि मग बाळाप्पा महाराज तिकडे गेले आणि स्वामी निद्रेत असताना स्वामी जागृत होण्याची वाट बघत होते. त्या क्षणामध्ये मनातल्या मनात स्वामी तर माहितीच आहे, समर्थ माहिती आहे, फक्त त्यांनी श्री श्री लावलं, श्री स्वामी आणि समर्थ, समर्थ पण होता, श्री लावलं आणि समर्थ. स्वामीकडे तर गेला, स्वामी म्हणून बोलायचे, देवा म्हणून बोलायचे. मनातल्या मनात त्याला आपोआप त्याच्या मनातल्या मनात त्यांनी स्वामी निद्रेत असताना श्री स्वामी समर्थल्या मनातल्या मनात त्यांनी थोड्या वेळासाठी स्वामी निद्रेतून बाहेर येईपर्यंत श्री स्वामी समर्थ हे मनातल्या मनात चालू केलं. हे जसं त्यांनी चालू केलं थोड्याच वेळामध्ये त्याला बोध झाला. बोध झाला की लगेच स्वामी निद्रेतून बाहेर आले आणि स्वामींनी मान हलवली, होकार दिला. होकार दिला आणि स्वामींनी त्याला एक उपदेश केला की हपक्याच्या मारुतीच्या गुहेमध्ये जा. अक्कलकोटला हपक्याचा मारुतीची गुहा आहे, मोठं मंदिर आहे, तिथे एक गुहा आहे. शांत वातावरणामध्ये जा आणि 1.25 लाख जप कर.
स्वामींनी होकार दिला होता. जेव्हा बाळाप्पा महाराज श्री स्वामी समर्थ म्हणत होते, कारण श्री स्वामी समर्थ मंत्राची ही कुठेही म्हणजे हीच झालेली नव्हती, सुरुवातच झाली नव्हती. ही पहिली सुरुवात आहे. आणि पहिली सुरुवात आणि ही उत्पत्ती झाल्याचं कारण हे आहे की जेव्हा श्री स्वामी समर्थ महाराजांचा 1.25 लाख जप करण्यात आला, तेव्हा बाळाप्पा महाराजाच्या नाभिस्थानी विषाची पुडी होती ती बाहेर निघाली. एवढा पॉवरफुल हा मंत्र पंचाक्षरी मंत्र होता. हे खरी हकीकत आहे. तर मग मान हलवली आणि गुहेमध्ये मग त्यांनी शांत विचाराने जेव्हा स्वामींनी उपदेश दिला, हापक्याच्या मारुतीच्या गुहेमध्ये जा. आज पण तुम्ही अक्कलकोटला गेलात ना, तिथं कुठेही जाऊन चौकशी करा, तिथं इतकं शांत वातावरण आहे. तर तिथे जाऊन तू 1.25 लाख जप कर, आपोआप नाभिस्थानातून ती याची विषाची पुडी तुझी बाहेर पडणार आणि तुझा आजार बरा होशील आणि तू एकदम ठीकठाक होशील, असा आशीर्वाद दिला, उपदेश दिला. त्या क्षणामध्ये बाळाप्पा महाराज उठले, हापक्याच्या मारुतीच्या गुहेमध्ये गेले, शांततेनं 1.25 लाख स्वामी समर्थ महाराजांचा या मंत्राचा जप केला आणि स्वामींच्या चरणी अर्पण केला. एवढा पावर आहे या 5 अक्षरी शब्दांमध्ये, एवढा पावर आहे. तर सांगण्याचा हेतू हा आहे की श्री स्वामी समर्थ महाराजांच्या या जपाची मंत्राची सुरुवात कोणी केली, कुठून झाली, का केली, तर ह्याच्यावर मी उपायसुद्धा सांगणार आहे, पण व्हिडिओ खूप मोठा होतो. तर ही श्री स्वामी समर्थ महाराजांच्या मंत्राची जपाची माहिती कशी उत्पत्ती झाली, कोणी सुरुवात केली, ही मी माहिती दिली. पण ह्याच्यावर उपाय काय करायचा, स्वामींच्या प्रगट दिनाबद्दल ही माहिती दिली होती मी. तर पुढच्या व्हिडिओमध्ये या जपावर 100% मी तुम्हाला उपाय सांगणार आहे. त्यामुळे प्लीज प्लीज पूर्ण व्हिडिओ पहा, लाईक करा. मी वाट बघेल तुमच्या लाईकची आणि पुढचा व्हिडिओ लवकरात लवकर चांगली माहिती घेऊन येण्याचा प्रयत्न करेल. श्री स्वामी समर्थ.